Guys, welcome back to my channel. आज आपला चिपळूणमध्ये सेकंड डे आहे. तर आज मी जाणार आहे मम्मीच्या आजोळी. तर तिकडे जे जे मस्ती करणार आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. चलो, आता तयारी तर झाली आहे, आता निघायची.
मम्मीच्या आजोळी नाही, माझ्या आजोळी.
मम्मीच्या ना?
हो, मम्मीचा आजोळ.
मग मग माझं काय असणार?
मम्मीचा. पंजोळ.
पंजोळ. माझ्या पंजोळी जाणार आहे.
चल.
बघा, चलो रेडी. 2 मिनिटावरतीच स्कूल आहे मराठी आणि हा 1 मिनिटावरती मराठी आणि इंग्लिश.
2 मिनिटं नाही, 1 मिनिटावर. 1 मिनिटावर.
हे बघ. स्कूल.
कॉलेज
हा, स्कूल पण आणि कॉलेज पण आहे इथे. आणि ही छान छान मुलं छोटीशी. गाडीमध्ये आता हवा भरून घेत आहोत, पण नंतर परत प्रॉब्लेम नको व्हायला. पेट्रोल भरून झालं आमचं. हा, चलो, खाऊ घेतला आता थोडासा, आता जायला रेडी. मम्मीनी काय घाटामध्ये गाडी चालवली, वाव, खूप मस्त घाटातून गाडी आणली आहे मम्मीने. पण ट्रिपल सीट गाडी आणली आहे. मस्त मज्जा आली, सांभाळून व्यवस्थित छान अशी गाडी आणली. खूप मोठा घाट होता, पण मी एवढं कॅप्चर नाही केलं, परत व्हिडिओ लॉंग होईल ना म्हणून.
आम्हाला हा प्रवास कंप्लीट करायला तरी 1-1.5 तास तरी लागला, घाट वगैरे कंप्लीट वगैरे करून. तेव्हा नंतरला कुठे आम्ही घरी पोचलो. माझं पंजोळ <laughs> ते म्हणजे ओमली गावाचं नाव आहे. मग आता आम्ही फर्स्ट मामाकडे आलो.
हे बघ केवढं.
तिथले 2-3 मामा आहेत मम्मीचे. मग त्या तिघांकडे पण तसं थोड्या थोड्या वेळाने भेट देत राहणार आहे. इथे आता आम्ही आलो आहे पहिल्या मामाकडे. मम्मी त्यांची विचारपूस करते, बोलणं वगैरे. त्यांना भेटून झाल्यावरती थोड्या वेळाने निघू. मग आता आम्ही आलो आहोत मम्मीच्या मामीकडे, त्यांना पण भेटू.
ई हम्माला बाळ झालं. कुचू कुचू. कधी आला याला?
हा, झाला का महिना? मामी कुठे आहे? मामी
एक महिनाच आहे.
महिना, होय, महिना होईल आता त्याला.
चुकू चुकू.
कोण आहे का?
पकड.
कशी आहे? बरी आहेस ना?
घे बाबू. चुकू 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 खाना.
सर्वांची भेट झाल्यावरती आता आम्ही निघालो आहोत. सर्वांना भेटून बरं वाटलं मस्त. तिथून निघाल्यावरती मी आता जाणार आहे माझ्या मावशीकडे, ते म्हणजे सुरळ. सुरळ या गावात ओमलीपासून थोडं अजून 1 तास तरी लांब आहे ते. मग आता तिथे जाणार आहोत.
घरी कोण होतं? नाही बघ, भावाजींनी आम्हाला घरात नाही घेतलं.
ए मुची, ए
बाबू
मला दे,
अगं हाय घरात. आम्हाला म्हणजे बाहेरच बसा, तुमची बहीण नाही तर बाहेरच बसा डायरेक्ट.
मला घेऊ, घेऊ का मला?
बघ विचार. भावाजी कुठे गेले?
असं घेऊ नक्की.
रात्री मस्त मावशीने चिकन वडे केले होते, आम्ही मस्त चिकन वडे खाल्ले.
कोरेगावलाच आहे ना भाड्याने.
जेवून झाल्यावरती आम्ही मस्त बाहेर बसलो होतो अंगणामध्ये. कोकणामध्ये तर ही रीतच आहे, जेवण झाल्यावरती रात्रीच अंगणात बसायचं. असं काही नाही आहे, मस्त असंच बोलते मी. Good morning guys. रात्री मी गुड नाईट करायला विसरली. सकाळी उठली तशीच पहिलं चुलीकडे गेली. तिथे मस्त थंडी चालू होती. थंडीमध्ये चुलीकडे जाऊन शेकत होते. आणि गावाकडे हीटर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, चूल आपली, आणि त्या हीटरवरचं पाणी म्हणजे मस्त वाव.
पारा टोचतोय, मी खाली कशी उतरू?
मावशीच्या घरासमोरील हा परिसर आहे, सुंदर असा. गावाकडे आल्यावरती हीच मजा खूप मस्त वाटते की सकाळी उठल्या उठल्या एवढं शांतता, समोर एवढं छान निसर्ग बघायला भेटतं. या परिसरची मजा घेत मी नाश्ता करत होती सकाळचा. नाश्ता झाल्यावरती मी नंतरला थोडा टाइमपास केला. नंतरला थोडं
त्यांना किती वेळ जेवायला बोलवलं, येत
चुप.
मिठूसोबत खेळत होती.
नाही. त्या दिवशी सरी काय जात आहे.
जी कोण नाही येत त्यांना नको बोलू, पण आम्हाला तरी सांगशील बाय माझी ओम नमो तस्स भगवत पूजा हा या, आम्ही येऊ.
चालेल.
हा, तू आपल्या तुझ्याच जातीतली पूजा घालतेस,
काय बोलतो?
अहो, पण मी पण ह्याच जातीतले, मी थोडी
सत्यनारायण बसवतेस आणि या.
मिठूसोबत थोडा खेळून झाल्यावरती मी नंतरला घरात गेली. मावशी मस्त गरम गरम भाकऱ्या करत होती चुलीवरती. नंतरला आम्ही लगेच दुपारच्या लंचला बसलो जेवायला. जेवण झाल्यावरती लगेच आम्ही निघालो, कारण की पुढे जायला खूप उशीर होणार होता. मग आम्ही लवकरच निघालो. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.